चाळीस एकर जमीन खरेदी गैरव्यवहार आरोपांवर बोलताना अजित पवारांनी पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे, कारण या प्रकरणामध्ये अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव येत होतं. त्यांच्या कंपनीला ही जमीन दिल्याचं म्हटलं जात होतं आणि त्याच्यावर अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. सर्वात आधी पत्रकारांनी हा प्रकरण लावून धरलेलं होतं. अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी करण्यापर्यंत विरोधकांनी सडकून टीका केली. दुपारी वरळी डोम इथल्या कार्यक्रमात पत्रकारांनी या संदर्भात प्रश्न विचारल्यानंतर अजित पवारांनी उत्तर देणं टाळलं आणि तिथून काढता पाय घेतला. या संदर्भातली वृत्त प्रसारित झाल्यानंतर अखेर अजित पवार स्वतःहून माध्यमांसमोर आले आणि आपला प्रकरणाशी दुरान्वये संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं.
बद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही. वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे, त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे. माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वय देखील संबंध नाही. मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते. त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे. मी आपल्याला सांगतो, मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्या करता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही. उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना आणि कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल. मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता मला आज कोणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं, मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो. जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी, तो त्यांचा अधिकार आहे.
संपूर्ण माहिती काय झालंय, कसं झालंय, कुणाबरोबर डॉक्युमेंट झालेत, ते कायदेशीर आहेत का, ते नियमात बसतात का, ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर सांगेन.
हे प्रकरण समोर आल्यानंतर आधी तर अजित पवारांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला होता, त्यानंतर आताही त्यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज एल एल पी कंपनीनं तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन फक्त तीनशे कोटी रुपयांमध्ये विकत घेतल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. महत्त्वाचं म्हणजे या खरेदी व्यवहारानंतर केवळ दोन दिवसांमध्ये स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश देण्यात आल्याचा दावाही करण्यात आलाय. तर स्टॅम्प ड्युटी म्हणून फक्त पाचशे रुपये भरल्याचेही आरोप करण्यात आले आहेत. ही स्टॅम्प ड्युटी माफ का करण्यात आली असा सवाल माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलेला आहे. मुंढवा परिसरामध्ये तब्बल तीनशे कोटींचा जमीन व्यवहार नोंदवला गेला. सध्याच्या बाजारभावानुसार या व्यवहारावर सुमारे एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी भरली जाणं अपेक्षित होतं, पण हा सवलतीचा निर्णय खरेदीदार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार असल्यामुळे घेतला का असा सवाल तुम्हा आम्हाला पडू शकतो. कारण सामान्य नागरिक जेव्हा छोटा फ्लॅट खरेदी करतो त्यावेळेला सुद्धा लाखो रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरावी लागते. मग कोट्यावधींच्या व्यवहारामध्ये अशा विशेष सूट फक्त श्रीमंत आणि प्रभावशाली आणि जे पॉलिटिशियन आहेत त्यांनाच का दिल्या जातात असा सवाल त्यांनी केलाय. तसंच हा व्यवहार दहा कोटीच्या वरचा असल्यानं ई ओ डब्ल्यू आणि ईडीनं या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे अशी मागणी सुद्धा कुंभार यांनी केलेली आहे. एक लाख रुपये पेड अप कॅपिटल असलेल्या कंपनीमध्ये तीनशे कोटी कसे आले? अनसिक्युअर्ड लोन होतं की बँक लोन असेल तर कुठल्या डायरेक्टरनं दिलं असे प्रश्न उपस्थित करण्यात आले. तर सर्वात आधी पाहूया जमिनीचा हा व्यवहार नेमका कसा झालाय ते. सरकारी जमीन ही होती आणि त्यानंतर चाळीस एकर जमीन ही होती, काही स्क्वेअर फूट नाही तर चाळीस एकर जमीन, सरकारी जमीन, जमीन मूळ मालकाकडे परत देण्यात आली आणि त्यानंतर विविध तुकड्यांमध्ये असलेली वतनाची ही मूळ मालकांना परत देण्यात आली जमीन. त्यानंतर या प्रकरणामध्ये एंट्री झाली ती पॅरामाउंट कंपनीची. जमिनीच्या मालकांना तोकडी रक्कम देऊन त्यांच्याकडून या जमिनीची पॉवर ऑफ अटर्नी आपल्या नावावर करून घेतली असा आरोप जमीन मालकांकडून करण्यात आला आहे. पॅरामाउंट कंपनीनं पॉवर ऑफ अटर्नी करून घेतलेली होती आणि त्यानंतर याच पॅरामाउंट कंपनीनं ही चाळीस एकर वतनाची जमीन अमेडिका कंपनीला विकली आणि अमेडिया ही कंपनी पार्थ पवार यांची असल्याची माहिती आहे. एकीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर चहूबाजूने टीका होत असताना मुख्यमंत्र्यांकडून या प्रकरणाची चौकशीचे आदेश देण्यात आले. त्यासोबतच पुण्यातील तहसीलदार सूर्यकांत येवले यांना तात्काळ निलंबित करण्यात आले.
गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले आहेत, कारण पुण्यामधली ही चाळीस एकर जमीन जी वतनाची होती, सरकारी होती आणि ती जमीन मूळ मालकांना कशा पद्धतीनं परत करण्यात आली आणि काही दिवसांमध्ये हे सगळा व्यवहार झाल्याची माहिती समोर येते. त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी सुद्धा फक्त पाचशे रुपये, कोट्यावधींच्या जमिनीसाठी फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरावी लागलेली होती आणि त्यावरून टीका होऊ लागली आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री फडणवीसांनी ही कारवाई केल्याचं दिसतंय.
प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात अ, जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. त्यामुळे अद्याप माझ्याकडे पूर्ण माहिती आलेली नाही. प्रायमा फेसी जे मुद्दे समोर येत आहेत ते मुद्दे गंभीर आहेत, त्याच्यामुळे त्याची योग्य प्रकारची माहिती घेऊनच बोललं पाहिजे. त्या दृष्टीनं मी ही माहिती आज सगळी माझ्याकडे येणार आहे. ती माहिती आल्यानंतर तुम्हाला या संदर्भात शासनाची पुढची दिशा काय आहे, याच्यात कारवाई काय आहे, या सगळ्या गोष्टी सांगण्यात येतील.
अकरा तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहे. त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल, तपास करेल आणि प्राथमिक समजा आमच्या अधिकाऱ्यांनी, महसूलच्या अधिकाऱ्यांनी महार वतन जमिनीमध्ये काही गडबड केली असेल तर मला बघावं लागेल. आणि I T संदर्भाने मुद्रांकाबद्दल जरी मुद्रांक माझ्याकडे आहे तरी I T संदर्भाने काही सवलती त्यांनी दिल्या आहेत का तेही बघावं लागेल. शेवटी जर अ, विरोधी पक्षाने अ, हा प्रकरण अ, मीडियाच्या माध्यमातून दिलं असलं तरी अधिकृतपणे अजूनपर्यंत माझ्या कोर्टामध्ये किंवा माझा अ, प्रशासकीय मंत्री म्हणून, अ, प्रभारी मंत्री म्हणून माझ्याकडे तो अजून विषय आला नाही.